नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे डीमार्टच्या लोकेशनमध्ये मेन रोडपासून अगदी जवळ नवीन जे केशवराजची शाळा झाली आहे त्या लोकेशनपासून अगदी जवळ चौथ्या मजल्यावरती one B H K flat सहाशे स्क्वेअर फूट आहे आणि फक्त पंचवीस लाख रुपये, दहा लाख रुपये लोन अवेलेबल आहे, पंधरा लाख रुपयेपर्यंतचं लोन अवेलेबल आहे. बाकीचे दहा लाख रुपये कॅश देऊन तुम्ही रजिस्ट्री करून घेऊ शकताय. खूप सुंदर आहे आणि लोकेशन पण चांगलं आहे. त्यासाठी तुम्हाला ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, समोरील बाजूला बघू शकताय हा one B H K flat आहे. सहाशे square foot built up area आहे. जवळपास पाचशे सव्वा पाचशे कार्पेट आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल त्यांना आपल्या ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. त्यासाठी आधार कार्ड, झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे दोन फोटो आणि त्या ठिकाणी तुम्हाला दोनशे रुपये रजिस्ट्रेशन फीस लागणार आहे. दोन टक्के आपलं कमिशन असतं. समोरील बाजूला बघू शकता एक हॉल, किचन, बेड आहे. चौथ्या मजल्यावरती आहे. नवीन झालेली केशवराज शाळा, हायवे रोड, डी मार्ट अगदी जवळच्या लोकेशनमधली बिल्डिंग आहे. आणि विशेष म्हणजे नवीन टू नवीन one B H K flat तुम्हाला फक्त पंचवीस लाखामध्ये मिळत आहे. रिसेलच्या किमती या रेंजपर्यंत पोहोचलेल्या आहेत. त्यामुळे ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला हे प्रॉपर्टी व्हिजिट करता येऊ शकते. आणि ऑफिसला रजिस्ट्रेशन करून घ्या, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तीन महिन्यापर्यंत तुम्हाला ह्या प्रॉपर्ट्या पाहता येऊ शकतात. धन्यवाद.